नमस्कार, आवाज न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी राजेश बारणे. शेतकरी ते ग्राहक या संकल्पनेतून कष्टकरी राजा फार्मर्स मार्केट आयोजित शेतकरी आठवडे बाजारचा तळेगाव दाभाडे शहरात शुभारंभ झाला आणि या पहिल्याच आठवडे बाजारला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कष्टकरी राजा ॲग्रो फार्मर्स प्रोड्युसर कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून संकेत सतीश खळदे यांच्या संकल्पनेतून हॉटेल अमराईजवळ मंत्रा सिटी 360 समोर दर गुरुवारी सायंकाळी 4 ते रात्री 9 या वेळेत भरवण्यात येणाऱ्या शेतकरी आठवडे बाजारचे उद्घाटन आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते गुरुवार दिनांक 21 डिसेंबर रोजी संपन्न झाले. या पहिल्याच आठवडे बाजारला तळेगावकर नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तर येणाऱ्या पहिल्या 500 ग्राहकांना तुळशीचे रोप भेट देत कष्टकरी राजा फार्मर्स मार्केटतर्फे त्यांचे स्वागत करण्यात आले. सेंद्रिय खतांचा वापर करून पिकवलेला भाजीपाला, कांदे, बटाटे, सर्व प्रकारची फळं, त्याचबरोबर दुग्धजन्य पदार्थ, विविध प्रकारचे मसाले, कडधान्य, डाळी आणि बचत गटाच्या माध्यमातून तयार करण्यात आलेल्या कुरडया, पापड्या व इतर पदार्थ एकाच बाजारात उपलब्ध झाल्याने ग्राहकांनी आनंद व्यक्त करत या आठवडे बाजारात मनसोक्त खरेदीचा आनंद घेतला. स्थानिक कष्टकरी शेतकरी राजाला त्याच्या हक्काची बाजारपेठ मिळावी आणि ग्राहकांना दर्जेदार व ताजातवाना भाजीपाला उपलब्ध व्हावा या उद्देशाने पुणे शहरासह जिल्ह्यात विविध ठिकाणी शेतकरी आठवडे बाजारचे आयोजन केले जात आहे. तर तळेगाव दाभाडे शहरात प्रत्येक गुरुवारी सायंकाळी 4 ते 9 या वेळेत मंत्रा सिटी 360 समोर या शेतकरी आठवडे बाजारचे आयोजन करण्यात येणार असल्याचे कष्टकरी राजा ॲग्रो फार्मर्स प्रोड्युसर कंपनीचे संचालक नवनाथ गरुड यांनी आवाज न्यूजशी बोलताना सांगितले.
कष्टकरी राजा ॲग्रो शेतकरी उत्पादक कंपनी मुखई च्या माध्यमातून आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये साधारण शेतकरी आठवडे बाजार चालवत आहोत. त्याचाच सुज्ञ उपक्रम म्हणून आम्ही मावळ तालुक्यामध्ये तळेगाव दाभाडे या ठिकाणी मंत्रा सिटीच्या समोर दर गुरुवारी शेतकरी आठवडे बाजाराचं आयोजन केलेलं आहे. उद्देश हाच आहे की शेतकऱ्यांच्या मालाला त्यांच्या घामाचे दोन पैसे मिळाले पाहिजे व ग्राहकालाही चांगला ताजा सेंद्रिय व विषमुक्त स्वरूपाचा शेतमाल उपलब्ध होणं गरजेचं आहे. आपण पाहतो की शेतमालावरती खूप मोठ्या प्रमाणावर केमिकल मारले जातात, शेतमाल ताजा नसतो, शेतमाल कुठल्या तरी केमिकलमध्ये बुडवून ग्राहकांना दिला जातो. या सगळ्या गोष्टींना फाटा देऊन शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला शेतमाल, मग त्याच्यामध्ये मावळचे इंद्रायणी तांदूळ, आंबेमोहर तांदूळ असतील, बचत गटाच्या महिलांनी तयार केलेले खूप चांगले प्रॉडक्ट असतील, त्याच्यामध्ये कुरडया, पापड्या, तसेच शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या पालेभाज्या, फळभाज्या, नागपूरची संत्रा, असे सर्व उपक्रम आपण या शेतकरी आठवडे बाजाराच्या माध्यमातून आठवड्यातून एक दिवस तळेगाव दाभाडेवासियांसाठी हा उपक्रम चालू केलेला आहे. आज त्याचा पहिलाच दिवस होता, तरी ग्राहकांचा खूप चांगला प्रतिसाद होता आणि ग्राहकांचं हित लक्षात घेऊन इथून पुढच्या काळामध्ये आपण याच्यामध्ये चांगलं नियोजन आणि चांगला उपक्रम करू, ग्राहकांनी त्याला प्रतिसाद द्यावा ही कष्टकरी राजा ॲग्रो शेतकरी उत्पादक कंपनीच्या वतीने विनंती व शेतकऱ्यांनाही त्याच्यातून दोन पैसे मिळावेत, बचत गटांच्या महिलांना एक बाजारपेठ उपलब्ध व्हावी व शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावेत व ग्राहकांनाही चांगल्या प्रतीचा शेतमाल उपलब्ध व्हावा. दूध, दुधाचे पदार्थ, कडधान्य, डाळी, सेंद्रिय प्रकारच्या बनवलेले मसाले, सर्व विविध प्रकारच्या घरगुती चटण्या आपण शेतकरी आठवडे बाजाराच्या माध्यमातून ग्राहकांसाठी उपलब्ध करून देत आहोत.
नमस्कार, मी राजश्री जांभूळकर. मावळ तालुक्यातल्या आम्ही महिला असून जांभूळ गावामध्ये आम्ही 12 जणींचं युनिट आहे. तिथे आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पापड उत्पादक करतो. त्यामध्ये आमचे नाचणी पापड, मोरिंगा पापड, पालक पापड, त्यानंतर गव्हाची कुरडई, सालपापडी, खिच्चा पापड, नाचणी पापड असे वेगवेगळे पापड उत्पादित करतो. आणि त्यानंतर आम्ही आता सध्या ड्रायफ्रूट्स लाडू आणि नाचणी लाडू असेही नवीन आमचे प्रोडक्ट सुरू केलेले आहेत. तर इथे आम्ही आज पहिल्यांदाच स्टॉल लावला, तर ग्राहकांचा खूप चांगला रिस्पॉन्स आम्हाला मिळाला आहे. आमचा बऱ्यापैकी म्हणजे 100% माल आमचा विकला गेला आहे आज. तर कष्टकरी राजा ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचे खूप खूप धन्यवाद त्याबद्दल. आम्हाला त्यांनी इथे चान्स दिला त्याबद्दल त्यांचे खूप मनापासून आभार.
तर आम्ही हा माल आळंदीमध्ये आम्ही स्वतः शेतीमध्ये पिकवतो. आमच्या इथे आमचा आळंदीमध्ये फार्म आहे. आमचा 11 लोकांचा ग्रुप आहे. तर आम्ही कष्टकरी राजा फार्मर प्रोड्युसर यांच्या कंपनी थ्रू आम्ही आठवडी बाजारात पुण्यामध्ये माल विक्री केला जातो आमचा. सकाळी सकाळी आम्ही माल काढतो आणि संध्याकाळी थेट ग्राहकापर्यंत फ्रेश माल पोहोचती करतो. आम्ही आळंदीमध्ये सगळे आमचे एक्झॉटिक व्हेजिटेबलची कंपनी आहे. 11 लोकांचा ग्रुप आहे. त्या ठिकाणी सगळं सेंद्रिय खतावरती हा आमचा माल पिकवला जातो. कष्टकरी राजा फार्मर प्रोड्युसर यांना पहिल्या दिवशी आज आठवडे बाजारामध्ये खूप प्रतिसाद चांगला भेटलेला आहे तळेगाव दाभाडेमध्ये.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी AAWAZ NEWS subscribe करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.